त्या बसमध्ये सगळ्यांचा जीव गुदमरत होता. अभिनेता ऋतुराज फडकेने शिवशाही बसमधील भयानक अनुभव केला शेअर. आजचा दापोली ठाणे शिवशाही बसमधला अनुभव. बाहेर खूप जास्त ऊन होतं, गरम होत होतं, म्हणून शिवशाही बसचं रिझर्वेशन केलं. एक सत्तर किलोमीटर अंतर कापल्यानंतर शिवशाही गाडीचा एसी चालत नव्हता. एसी मुळे कुलिंग होण्यापेक्षा त्यातून गरम वाफा येत होत्या. ड्रायव्हर आणि कंडक्टरला तशी माहिती दिली. ड्रायव्हरने उत्तर दिलं, एसी असाच असतो इकडे. तेव्हा गाडी रामवाडी बस स्टॉपवर होती. तिथे ड्रायव्हर गाडी दाखवू शकला असता, परंतु तिथून त्याने गाडी नेली आणि प्रायव्हेट धाब्यावरती थांबवली. तिथे जेवणासाठी अर्धा तास गाडी थांबली. त्यानंतर तर अजूनच गरम वाफा यायला लागल्या. बसमध्ये म्हातारी माणसं होती, जीव गुदमरत होता. शेवटी गाडी कशीबशी पनवेलला आली. पनवेलला स्टँडच्या बाहेरच ती बंद पडली. कशी बशी ती स्टँडमध्ये नेली आणि सगळ्यांना उतरायला सांगितलं. मी पनवेलमध्येच उतरून कॅब करून घरी येणार होतो आणि आलो सुद्धा. पूर्णविराम. बस अंदाजे दुपारी अडीच पावणे तीन वाजता ठाणा डेपोत पोहोचते. आश्चर्य करणारी गोष्ट अशी, मला एक रात्री आठ वाजता फोन आला, तुम्ही विसापूर स्टॉपवर चढलात ना? दापोली ठाणे बसमध्ये होतात ना? मी म्हटलं हो. डेपोतून समोरच्या व्यक्ती म्हणाला, मग बस कुठे आहे? बस अजूनपर्यंत ठाणा डेपोत आलेली नाहीये. ही दुरवस्था शिवशाही बसची. अभिनेता ऋतुराज फडके याने दोन दिवसांपूर्वी शिवशाही बसची झालेली ही दुरावस्था लक्षात आणून दिली होती. त्याने लिहिलेल्या या पोस्टचा माध्यमांनी पाठपुरावा करत ही माहिती प्रतापराव सरनाईक यांच्यापर्यंत पोहोचवली. प्रतापराव सरनाईक यांनी या बातमीची दखल घेतल्याचे आता समोर आले आहे आणि लवकरच प्रवाशांचे होणारे हाल निकाली लावले जातील अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.